नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण कडव्या वालाचं बिरडाची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी प्रथम तुम्हाला कडवे वाल कसे दिसतात ते दाखवते. जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. हे बघा, कडवे वाल हे असे थोडेसे ब्राउनिश असे दिसतात, हे बघा, आणि ते छोटे असतात. पावटा आणि कडवे वाल दोघांची चवही वेगळी आहे आणि दिसायलाही वेगळे आहेत. पावटा हा सफेद असतो. तर इथे मी हे कडवे वाल पाव किलो घेतलेले आहेत. रात्रभर हे भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी मी उपसून मोड आणून दिलेले आहेत. मोड आल्यानंतर ह्यांना मी सोलून घेतलेले आहेत. त्यासाठी इथे मी एक बटाटा त्याच्याबरोबर आपल्याला घ्यायचा आहे. कडव्या वालामध्ये बटाटा टाकला ना की चव अजून छान लागते. आता वाटप पाहूया आपण. इथे मी बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो, ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं आणि दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, अर्धा चमचा सफेद तीळ आणि अर्ध्यापेक्षा थोडं कमी असं आपण ओवा घेतलेला आहे. तर हे आपण खरपूस भाजून याचं वाटप करायचं आहे. आणि अर्धा चिरलेला कांदा आहे हा आपल्याला फोडणीसाठी वापरायचा आहे. आता सुके मसाले काय काय लागतात ते पाहूया. अर्धा चमचा इथे हळद घेतलेली आहे, एक चमचा गोडा मसाला, दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचे आणि कडवेवालाची चव जरा कडू असते म्हणून आपण थोडंसं गूळ आणि कोकम घेतलेले आहेत, म्हणजे आंबट गोड अशी चव लागणार आहे. तुम्ही चिंच घेतली तरीही चालेल. आता आपण ह्याचं वाटण करून घेऊया. थोडंसं तेल टाकून लसूण, थोडंसंच लसूण मी घेतलेलं आहे, आपल्याला वाटप करताना थोडंसंच घेतलेलं आहे, अर्धा मी नंतर फोडणीमध्ये टाकणार आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित जरा भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकलं ना की कांदा आहे ना पटकन शिजला जातो, जास्त आपल्याला करपवायचा नाही आहे. साधारण कांद्याचा कलर बदली झाला की आपल्याला त्याच्यामध्ये दुसरं म्हणजे जिन्नस टाकायचा आहे, खोबरा वगैरे. बघा छान असं आपला कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. गॅसची आच मी मीडियम ठेव ठेवलेली आहे. आता आपल्याला ओलं खोबरं, ओलं खोबरं मी हे थोडंसं घेतलेलं आहे आणि एक मोठा टोमॅटो आणि बाकीचं जिन्नस आपण टाकून व्यवस्थित हे वाटप आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे वाटप खरपूस भाजून झाल्यावरती थंड करून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे मी कडवे वाल्याचं बिरडं जे आहे कुकरमध्ये करणार आहे. इथे मी दीड चमचा तेल घेतलं आहे. तेल जरा गरम झालं की आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण आपल्याला जास्त करपून द्यायचा नाही आहे, थोडंसं फक्त परतल्यानंतर लगेच याच्यामध्ये अर्धा चिरलेला कांदा टाकायचा आहे.
कडवे वालाची ना बिरडं जे आहे ना ते खरंच सुंदर लागतं. जर तुम्ही पावटा जर खात असाल पण कधीतरी एकदा ट्राय करा कडवे वालाच्या बिरड्याची ही रेसिपी. पावटाही छान लागतो. मी पावटाही बनवते आणि कडवे वालही बनवते, कारण मला दोन्हीही म्हणजे पावटाही आवडतो आमच्याकडे आणि कडवे वालाचं बिरडंही आवडतं. फक्त चवीमध्ये थोडंसं फरक आहे. आपण कांदा जरासा परतून झाल्यानंतर हळद टाकलेली आणि आपण इथे लाल तिखट दोन चमचे जे घेतलेलं त्यातला आपल्याला एक चमचा आता वापरायचा आहे. उरलेला जे मसाला आहे, तिखट मसाला आहे तो आपल्याला नंतर टाकायचा. आता इथे एक चमचा घेतल्यानंतर थोडंसं परतून द्यायचं आहे. गॅसची आच मी मीडियम केलेली आहे, गॅसची आच जराही वाढवायची नाही आहे. आता आपण जे वाटप, कोणी वाटप बोलतो कोणी वाटण बोलतो, तुमच्याकडे जे काही बोलत असेल त्या हिशोबाने तुम्ही समजून घ्या. आणि आपल्याला इथे हे वाटप जे आपण केलेलं ते टाकायचं आहे. गॅस जराही वाढवू नका, हे मीडियम गॅसवरती आपल्याला हे जे आपण टाकलेलं मिश्रण ते आता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते पाणीही ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे कडवेवाल्याचं जे बिरडं आहे ते तुम्ही बाहेरही बनवू शकता. कुकरमध्ये आपल्याला एक शिटी पुरेशी आहे, पण जर तुम्ही बाहेर असं बनवत असाल तर तुम्हाला साधारण दहा मिनटं लागतील शिजायला. गॅसची आच आता मी स्लो केलेली एकदम. आणि आता एक ताट ठेवून त्याच्यावरती थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे आपलं जे वाटप आपण जे शिजायला ठेवलेलं ते करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे. दोन मिनटं व्यवस्थित परतून दिल्यानंतर, वाफ दिल्यानंतर मी आता झाकण काढून हे बघा आपलं असं कोरडं असं आपलं हे वाटप तयार झालेलं आहे आणि चांगलं शिजलं गेलेलं आहे. तर आता ह्या स्टेजला आपण जे बाकीचं आहे म्हणजे आता हे बघा इथे एक बटाटा टाकलेला टाकायचा आहे. नंतर जे वाल आहे ते आपल्याला टाकायचे आहेत. आपण जे लाल तिखट वगैरे जे घेतलेले ते आपण एक चमचा जर साईडला करून ठेवलेला तो आता आपल्याला टाकायचा आहे इथे, म्हणजे ना आपल्याला बिरड्याला ना कलर छान येण्यासाठी वरून आपल्याला टाकायचं आहे. आणि गोडा मसाला वगैरे जे किंवा गोडा मसाला घ्या किंवा मग तुमच्याकडे जर गरम मसाला खाल्ला जातो तोही तो चालेल, दोघांपैकी कुठलाही चालेल, पण मी इथे गोडा मसाल्याचा वापर करते. हे बघा लाल तिखट वरून आपल्याला टाकायचं आहे एक चमचा.
आणि गोडा मसाला. गोडा मसाला जास्त घेऊ नका, एक चमचा पुरेसा आहे. किंवा गरम मसाला जर तुम्ही वापरत असाल तर गरम गरम मसालाही आपण एकच चमचा घ्यायचा आहे. इथे मी गूळ टाकलेला आहे आणि इथे कोकम. चिंच जर तुम्ही वापरत असाल तर चिंचेचा आपला कौल काढून घ्यायचा आहे आणि मग ते टाकायचं आहे. आपण मीठ टाकलं नव्हतं ते आता मी ते मीठ टाकून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे सगळं करत असताना मी पाणी एका साईडला मी पाणी उकळून घेतलेलं, ते पाणी घ्यायचं आहे आपल्याला. थंड पाण्याचा वापर करू नका, कारण की मला चव आहे ना फरक पडतो चवीमध्ये. म्हणून शक्यतो आपण जे उसळी वगैरे काय करू ना त्याच्यामध्ये उसळ असो किंवा सुकी भाजीसाठी मी गरम पाण्याचाच वापर करते. गरम पाण्याने ना चव छान लागते. हे बघा, मी गरम पाणी केलेलं. जसं तुम्हाला बिरडं कितपत म्हणजे पातळसर किंवा दाटसर पाहिजे त्या हिशोबाने तुम्हाला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. हे बिरडं आमच्याकडे ना भाकरीबरोबरही खाल्लं जातं आणि भाताबरोबरही खाल्लं जातं. त्या दिवशी मी वरण हा प्रकार आमच्याकडे बनवत नाही. थोडंसं म्हणजे थोडंसं वरण लागतं, माझ्या मिस्टरांना वरण लागतं आणि घरामधले आमचे बाकीचे मेंबर आहेत त्यांना वरण लागतं, पण माझ्या लेकाला आणि मला वरणाबरोबर म्हणजे वरण लागत नाही. बिरडं जर बनवलं त्या दिवशी आम्हाला वरण लागत नाही. दोघेही मायलेक आम्ही या बिरडाबरोबरच भाकरी किंवा पोळी असेल ती खातो आणि भातही त्याच्याबरोबरच खाल्लं जातं आमच्याकडे. त्या हिशोबाने मी पाण्याचा वापर केलेला. एक शिटी करून घ्यायची आहे आणि कुकर पूर्णतः थंड झाल्यानंतरच आपला झाकण काढायचं आहे. हे बघा, एक शिटी झाल्यानंतर मी कुकर एकदम थंड थंड होऊन दिलेलं थोडं दहा एक मिनटं आणि त्याच्यानंतर हे बघा आपल्याला भाजीला ना तर्री वगैरे आपल्याला वरती वरून द्यायची गरज नाही. हे बघा, छान असा कलर आलेला आहे, रंग एकदम सुंदर आलेला आहे आणि आपलं जे वाल कडव्या वालाचं जे बिरडं आहे ते व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. हे बघा, वाफही तुम्हाला दिसत असेल. हे बघा, सुंदर असं वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. मग कधी बनवताय वालाचं बिरडं? वालाचं बिरडं मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा किंवा भाताबरोबरही एकदम सुंदर लागतं. तर आजची ही रेसिपी आपली ही कोकणातली आहे. कोकणामध्ये हे वालाचं बिरडं घरोघरी केलं जातं, बनवलं जातं आणि खाल्लं जातं. त्याचप्रमाणे तुम्हीही करून बघा आणि खाऊन बघा. Shilpa's Kitchenला सपोर्ट करा. Thank you.